जगावर कृपा करणारा, दीन दुबळ्यांचा उद्धार करणारा महाराज, प्रत्येकाला इहलोक आणि परलोक सुद्धा सोयरा करून देणारा भगवान बिरोबाराया, भगवान पांडुरंग परमात्मा तुकोबाराय म्हटले, त्याला आम्ही धरला. आमच्यावर तुझी कृपा दृष्टी राहू दे, आमच्यावर तुझा आशीर्वाद राहू दे, त्याच्यासाठी आम्ही तुला धरलाय. हो, तुकोबाराय म्हटले, मी सुद्धा त्या पांडुरंगाला पंढरीच्या धरलाय. देव तिही बोले. हो, कशाने धरला? म्हणजे आम्ही वर्गणी काढून धरला, आम्ही देणगी काढून धरला. पण तुकोबारायांनी वर्गणी नाही काढली, तुकोबारायांनी देणगी नाही काढली. मग तुकोबारायांनी कसा धरला माहितीये? तुकोबाराय म्हटले, मी बळाने धरला, बळाने. मला सांगा आता, हे तू जरा थोडी बडबड कमी करा बरं का गावाले. तुकोबाराय म्हटले, मी त्याला बळाने धरला. आता आपल्याला येईल का याला बळाने धरला? आपल्याला आपली तेवढी आहे का? तुम्ही बोलती नाही हो थोडं थोडं. भे वाटायला लागलं का बुवा असं? आपल्याला याला बळाने धरता येईल?
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.